लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कान्होरी जिल्हा परिषद शालेय समिती बिनविरोध, खेळीमेळीच्या वातावरणात शालेय व्यवस्थापन समिती स्थापन. बातमी फुलंब्री. छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्यातील कान्हेरी गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची शालेय व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात आली. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक तीस जुलै रोजी कान्होरी गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची शालेय व्यवस्थापन समिती सन दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीस या कालावधीकरिता शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांच्या उपस्थितीत शालेय समिती स्थापन करण्यात आली. समितीचे सर्वच्या सर्व प्रतिनिधींची बिनविरोध निवड करण्यात आली. समितीच्या अध्यक्षपदी देवलाल लखवाल, उपाध्यक्ष सरला मस्के, छाया मस्के तर शिक्षणप्रेमीपदी सुभाष मस्के, ग्रामपंचायत प्रतिनिधी अशोक वखरे, शिक्षक प्रतिनिधी सचिन डुकरे, विद्यार्थी प्रतिनिधी सोनाली मस्के तसेच सदस्यपदी रणजित वाहुळ, पमा मस्के, शिवदास वखरे, लक्ष्मी पाचवणे, अकबर शहा, जयश्री म्हस्के, रंजना म्हस्के, सरला म्हस्के, अजिनाथ म्हस्के या सर्वांची सुद्धा बिनविरोध सदस्यपदी निवड झाली. सतत शालेय समितीच्या तीन बैठकीस गैरहजर राहिल्यास सदस्यपद रद्द करण्यात येईल असे ठराव सर्वानुमते घेण्यात आले. यावेळी सरपंच कांता म्हस्के, उपसरपंच बाबुराव म्हस्के, माजी सरपंच प्रभाकर सोटम, साहेबराव म्हस्के, ग्रामपंचायत सदस्य बाळूनाना साळवे, अशोक वखरे, हरिभाऊ म्हस्के यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी यांचे पालक उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.